Sangamner तालुक्याच्या पठार भागातील घारगाव बसस्थानक परिसरातील दोन दुकानांचे पाठीमागील बाजूकडून पत्रे कापून चोरी झाली. ही घटना सोमवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी घडली आहे. गणपत गाडेकर यांचे साई हार्डवेअर अँड ॲग्रोव्हिजन व संपत गाडेकर यांचे श्री लक्ष्मी जनरल स्टोअर स्टेशनरी हे दुकाने घारगाव बसस्थानक परिसरात आहेत. नेहमीप्रमाणे दोघेही व्यावसायिक रात्रीच्या वेळी दुकाने बंद करून घरी गेले होते व सकाळी पुन्हा दुकान उघडण्यासाठी आले. संपत गाडेकर यांनी दुकान उघडले असता त्यांना दुकानचा पाठीमागील बाजूचा पत्रा कापलेला दिसला व दुकानात उचकापाचक झालेली दिसली. चोरी झाल्याचे लक्षात येताच गाडेकर यांची मात्र भंबेरी उडाली. त्यांनी आजूबाजूला बघता गणपत गाडेकर यांच्या दुकानाचेही पत्रे कापलेले दिसून आले. तर या घटनेत रोख रक्कम व किरकोळ वस्तू चोरी झाल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आले. पठार भागात वारंवार चोऱ्या होत असून पोलिसांकडून फक्त पंचनामे करण्याचे काम केले जात आहे. एकही घटनेचा तपास लागत नाही. पंचनामा झाला की दुकानदार शांत, पोलिसांचा तपास थांबला, अशी परिस्थिती आहे. पोलिसांनी भुरट्या चोरट्यांचा तातडीने तपास लावावा अशी मागणी श्री संत सावता महाराज पतसंस्थेचे चेअरमन शांताराम गाडेकर यांनी केली आहे.
या ठिकाणी रात्री चोरांनी आमच्या संपत सीताराम गाडेकर यांची एक जनरल स्टोरी ते एक फोडलं. शेजारीच आमच्या बंधूंचं जे हार्डवेअरचं दुकान आहे तेही फोडलं. आणि या संपतच्या दुकानातून साधारणतः आठ दहा हजार रुपये त्याची कॅश होती, सिगरेट म्हणा, किरकोळ कारकोळ काही वस्तू, असं जवळजवळ दहा पंधरा हजाराचं दायवज नक्कीच नेले. या ठिकाणी सांगावं असं वाटतं की आतापर्यंत भर भरपूर वेळा या चोऱ्या झाल्या. दरवेळेला पोलीस फक्त पंचनामा, याच्या व्यतिरिक्त काही करती नाही. पंचनामा झाला, दुकानदार शांत, पोलिसांचा तपास थांबला. हे बुरटे चोर आहेत. माझ्या मताने हे पोलिसांना माहिती आहे. पोलीस स्टेशनच्या लोकांनी जर थोडा कस लावला ना तर धरता येतील. आतापर्यंत पंधरा चोऱ्यांमध्ये एकही पोलीस धरलेला नाही, पोलिसांनी एकही चोर धरलेला नाही. तेव्हा माझी एक कळकळीची विनंती का घारगावचं वातावरण शांत राहण्यासाठी पोलिसांनी प्रयत्न करावा आणि हे जे बुरटे चोर आहेत यांचा बंदोबस्त करावा.
पठार भागात भुरट्या चोऱ्या वाढल्या असून पोलीस प्रशासनाचे त्याकडे दुर्लक्ष होत आहे. शेतकऱ्यांच्याही मोठ्या प्रमाणात चोऱ्या होत असतात. घारगाव पोलीस स्टेशन येथे असून उपयोग काय? तक्रार घेऊन गेल्यानंतर उलट विचारलं जातं की तुमचा संशय कुणावर आहे का? त्यामुळे पोलिसांची निष्क्रिय परिस्थिती आहे. चोरट्यांचा पुरता बंदोबस्त करावा, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा बाजार समितीचे माजी संचालक रमेश आहेर यांनी दिला आहे.
पठार भागामध्ये गे जवळजवळ गेल्या वर्षभर मला हरकत नाही, त्या बोट्याचं प्र बोट्याचं प्रमाण फार वाढलेलं आहे. कारण या ठिकाणी ग पठार भागातील एकमेव बाजारपेठ घारगाव स्टँडवरती जे भूमिहीन रोजगार आहेत ते रोजगारांना रोजगार उपलब्ध नसतात, ते कुठेतरी आपली पानटपरी टाकतील, कुठेतरी लहान लहान मोठे व्यवसाय करतात. परंतु या ठिकाणी या मोठ्या चोरांचं प्रमाण वाढल्यामुळं त्यांचं वेळोवेळी या ठिकाणी चोरी होते. परंतु याकडे अक्षरशः पोलीस स्टेशन दुर्लक्ष आहे. खेडकर साहेब पी आय आहेत, दोन आता पी एस आय नवीन नवीन नेमणूक झालेली आहेत, परंतु अद्याप कोणत्याही पठार भागातील चोराचा शोध लागलेला नाही. शेतकऱ्याच्या बाजूला तीच परिस्थिती आहे. बोरदरी असू द्या, त्या ठिकाणी जो बऱ्याचशा बोरच्या केबली चोरीला गेल्या आहेत, अकलापूरला चोरीला गेल्या आहेत, त्याचाही अद्याप शोध लागलेला नाही. या ठिकाणी हे पोलीस स्टेशन घारगाव पोलीस स्टेशन याचा उपयोग काय? पोलीस स्टेशन जर कोणी तक्रार घेऊन दुकानदार गेला तर त्याला तुमचा संशय कोणावर? आमचा जर संशय एखाद्या व्यक्तीवर असेल तर मग ह्या चोऱ्या होतील कशा? परंतु या ठिकाणी एक निष्क्रिय प्रकारची परिस्थिती या पोलीस स्टेशनची आहे. मी खेडकर साहेबांना विनंती करू, खेडकर साहेब आपल्या कार्यकाळामध्ये या पठाराभागामध्ये भरपूर चोऱ्या झाल्या आहेत, परंतु अद्याप एका चोराचा शोध लागलेला नाही. तुमच्या हाताखाली दोन पी एस आय आले, भरपूर स्टाफ उपलब्ध आहे, तरी सुद्धा आपण या ठिकाणी पूर्णतः दुर्लक्ष करता, अशी या ठिकाणी ग्रामस्थांची नक्कीच एक खात्री झाली आहे का त्या ठिकाणी आपण या चोराचा माग घेऊ शकत नाही का काय, अशी आम्हाला एक शंका आहे. तरी आपल्याला विनंती आहे आपण लवकरात लवकर चोर शोध लावा आणि जे रोजगार बेरोजगार आहेत त्यांनी या ठिकाणी उपयोगी साधनाचं पानटपरी आहे, इतर काही छोटे मोठे व्यवसाय आहेत, त्यांनी व्यवसाय करायचा करायचा का नाही, त्यांच्या पोटपाण्याचा उदरनिर्वाहाचा या ठिकाणी प्रश्न काय, अशा प्रकारचा एक एकशे प्रश्न त्यांच्या पुढे उभा राहिला आहेत. आणि तुम्ही याचं सुद्धा निवारण करा का जेणेकरून या चोराचा शोध लागला जाईल, त्यांना लवकरात लवकर आपण या ठिकाणी या शोध लावून याचा बंदोबस्त करावा. खेडकर साहेबांना पुन्हा एकदा विनंती करतो, आम्हाला पुन्हा पुन्हा या ठिकाणी रस्त्यावर यायला लावून देऊ नका आणि लवकरात लवकर चोराचा शोध लावून त्यांना कठोरात कठोर शासन करावं असे मी त्यांना विनंती करतो.
काल रात्री अकरा आठ दोन हजार चोवीस या तारखे संध्याकाळी बारा एक दोनच्या सुमारास या ठिकाणी लक्ष्मी जनरल स्टोअर आणि साई हार्डवेअर सुमित गाडेकर आणि गणपत ठाका गाडेकर या दोन्ही दुकानांचे या ठिकाणी मागून पत्रे कापून या ठिकाणी चोरी करण्यात आलेली आहे. यांची या ठिकाणी काही रोख रक्कम आणि काही दुकानातला माल या ठिकाणी चोरी झालेला आहे. तरी माझी अ, पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण या ठिकाणी अ, संध्याकाळचं थोडंसं गस्त घालून या ठिकाणी ह्या चोरांचा बंदोबस्त या ठिकाणी केला पाहिजे. अशा अनेक घटना या ठिकाणी पठार भागात घडत आहे. या घटना घडू नये म्हणून आपण थोडं सतर्क राहणं खूप गरजेचं आहे, अशी माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे. अशा घटना वारंवार अ, घडू नयेत यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करावेत.
दरम्यान पठार भागातील घारगाव पोलीस स्टेशन हद्दीत वारंवार गुन्हेगारी घटनांसह विविध प्रकारच्या चोऱ्या, दरोडे, खून अशा घटना घडत आहेत. या घटनातील काही घटनांचा अद्यापही तपास लागलेला नाही. त्यामुळे नागरिकांकडून संतापाची भावना उमटत आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.